पोयरे होलीचा गो यो सण आला, करू शिमगट शिमगट टोटेरा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे स्वागत आहे आणि माझ्या चॅनलचे नाव आहे शैलेश भावर ब्लॉग. तर मित्रांनो, पुन्हा तुमच्यासाठी एक नवीन गाण्याचे अपडेट घेऊन आला आहे आणि गाण्याचे नाव आहे मित्रांनो होलीचा सण आला. तसेच मित्रांनो, त्याच्यामध्ये स्टोरी डायरेक्शन केले आहे अजू जाधव मित्रांनो. तसेच गायक आहे रोशन रावते, गायक आहे काजल रावते. तसेच मित्रांनो, संगीत योजक मित्रांनो आर के गेम. तसेच मित्रांनो, कॅमेरामॅन आहे प्रथमेश कदम. तसेच मित्रांनो, व्हिडिओ एडिटर अजू जाधव. तसेच मित्रांनो, मेन कलाकार आहे नितेश बुंदे, साक्षी डोंगरे, महेश उंबरसाडा, नैनिता काकरा आणि दर्शना जिरवा. तसेच मित्रांनो, विशेष आभार मनीष कदम, बळीराम वाढण, समीर मासमार, राहुल सालकर, दीपक दळवी, समाधक संसार. तर मित्रांनो, हे सॉन्ग लवकरात लवकर येत आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, त्याच्या यूट्यूब चॅनल तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच मित्रांनो, आपल्या पण यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, खूपच सुंदर सॉन्ग आहे, लवकरात लवकर सॉन्ग येत आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, कमेंटमध्ये लिंक ठेवली आहे, नक्की जाऊन बघा.